कालच मी सांगितलं होतं की मी 8 वाजेच्या नंतर मतदान केंद्रावर येणार आहे, त्याच्यामुळं मी बरोबर 8च्या नंतर इथं आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की आजचा जो निकाल आहे हा महायुतीचा निकाल लागणार आहे.
हा. तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीत बरेच जण दावे करतायत. तुम्ही जसं दावा करताय तसंच
थोडंसं मागे.
नाही, दावा तर सगळेच करणार, पण दावा मी पहिल्यापासून सांगतो की 100% ही जागा, ही sambhajinagar ची जागा ही महायुतीची येणार, ही मी पहिल्यापासून सांगतो, आज सांगतो आणि थोड्या वेळानं सुद्धा सांगणार.
इतरही दावे करतायत. मतमोजणी पूर्वीपासून मतमोजणी झाल्यानंतर आता मतमोजणीपर्यंत पूजापाठ सुरू आहे तुमच्या दुसऱ्या उमेदवारांकडून.
प्रतिस्पर्धक उमेदवार.
ते कोण काय करतं त्याच्याशी मला काही बोलायचं नाही. काय आपल्याला कल्पना आहे की नेहमी निवडणूक आली म्हणजे पूजापाठ चालू असतो, पण माझं काम आहे की मी रोजच सकाळी देवपूजा करतो, बाहेर पडतो. त्याच्यामुळे निवडणूक आली म्हणूनच पूजापाठ करायची असं नाही, मी रोजच सकाळी पूजापाठ करतो, बाहेर पडतो.
ठीक आहे. हे
ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली आणि तुम्ही कुठल्या मुद्द्यावरून यशस्वी ठरता असं तुम्हाला वाटतं?
ही निवडणूक तसं पाहायला गेलं तर ही वैयक्तिक मुद्द्यावर निवडणूक झालेली, पण मी जे निवडणूक लढवतो ते विकासाच्या बाबतीत लढलेलो आहे. विकासावर मी मतं मागितलेली आणि बाकीच्यांना जे काही मतं मागितले ते वैयक्तिक टीका करून मतं मागितलेले, याच्यात हा फरक आहे.
निवडणूक कठीण होती का सोपी होती तुमच्यासाठी?
निवडणूक म्हणल्याच्या नंतर सगळ्यासमोरच आव्हान असतं. निवडणूक इतकी सहजासहजी सोपी समजायची नसती, पण मला वाटतं छत्रपती sambhajinagar ची निवडणूक महायुतीचे जे काही नेते असतील, मतदार असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ही निवडणूक सोपी गेलेली आहे.
मतमोजणी केंद्रात किती वेळ थांबणार आहात? काय तुमचं आजचं दिवसभराचं शेड्यूल?
नाही, मी कालच सांगितलं होतं की मतमोजणी सुरू होण्याच्या अगोदर मी एक चक्कर मारेल आणि नंतरसुद्धा मी इथं येईल, असं काही धाकधुकीचा काही विषय नाही.
म्हणजे
मी दिवसभर बी थांबू शकतो.
बर, म्हणजे तुमची धाकधूक
जर मला नाही, चित्र नाही, मला जर धाकधूक असती तर मी आलोच नसतो, तिकडे देवपूजा करीत बसलो असतो.
चित्र पाहून थांबायचं नाही का?
बर, म्हणजे तुमची तुम्हाला कसलीच धाकधूक नाही आणि दिवस
ज्याला धाकधूक आहे ते देवपूजेला बसले.
मला धाकधूक कशाची आहे? मतदाराच्या भरोश्यावर, मतदाराच्या म्हणजे जे काही मतदार आहे यांच्या भरोश्यावर आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या भरोश्यावर मला कुठलीही अडचण येईल असं वाटत नाही.
गुलाल फटाके आले.
गुलाल फटाके ऑटोमॅटिक ते एकदा निकाल बाहेर पडला का गुलाल फटाके तयारच असते.
बरं, या कालावधीत चंद्रकांत खैरेंनी दक्षिणमुखी मारुतीला दौलताबादला एक मोठा यज्ञ सुद्धा केला आहे विजय मिळावा म्हणून.
काय आपल्याला माहीत आहे, कल्पना हे सगळे नाटकी का ढोंग आहे त्याचे. काय हे निवडणूक आली का तो होम हवन दक्षिण मारुती हे त्याचं ते चालू असतं. त्याचं काय, त्याचं तेवढंच काम आहे, त्याला दुसरं काही काम नाही.
पण ते म्हटले होते प्रतिस्पर्ध्यांना मी भस्म करेन.
नाही, मग आता कोण कोणाला आज भस्म करतं ते दिसेना आज. काय हवा काही घंटे बाकी आहे भस्म करायला, जास्त वेळ नाही.
का हिमालयात पाठवणार?
तुम्हाला दिसेलच कोण कोणाला भस्म करतं.
हिमालयाला वाटी लावू म्हटले तुम्ही.
नाही, ते म्हणले जर मी हरलो तर मी हिमालयात जाईन म्हणले, मी म्हणलं आम्ही वाटेला वाढू, त्याच्यात काय गैर आहे.
चला जाऊ दे त्याला, जाऊ दे, चला.
चला.